अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
अल्पवयीन मुलीसोबत झालेल्या लज्जास्पद वर्तणुकीबद्दल फिर्याद घेण्यास गलथानपणा व दिरंगाई करणाऱ्या शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची रविवारी आमदार राहुल आवाडे यांनी चांगली कानउघडणी केली. पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्याकडे सूर्यवंशी यांना तातडीने निलंबित करावे अशी मागणी करत आमदार आवाडे यांनी दोन दिवसात निलंबन न झाल्यास शहापूर पोलीस ठाण्याच्या दारातच सामाजिक संघटनांसह ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला. अल्पवयीन मुलीला कडेवर घेत तिच्या अंगाशी झटत लज्जास्पद वर्तन केल्याप्रकरणी शहापूर पोलिसात बाबासाहेब बाणदार वय वर्ष अठ्ठावन्न राहणार तोरणानगर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, बाबासाहेब बाणदार याचे घरीच किराणा दुकान आहे. दुकानात खाऊ नेण्यासाठी आलेल्या अल्पवयीन मुलीला बाणदार याने तिला घरात बोलावून घेऊन स्वतःच्या कडेवर उचलून घेत तिचे अंगावरून हात फिरवून तिचे अंगाशी झटत लज्जास्पद वर्तन केले. या संदर्भात माहिती मिळाल्यानंतर फिर्यादी यांनी मुलीला विश्वासात घेऊन हकीकत विचारली. त्यानुसार शहापूर पोलिसांत बाणदार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी फिर्याद देण्यासाठी आलेल्या पीडित मुलीच्या आईला फिर्याद न घेता दिवसभर पोलीस ठाण्यात बसवून घेण्यात आले होते. तसेच फिर्याद घेण्यास टाळाटाळ करण्यात आल्याची माहिती मिळाल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. याची माहिती मिळताच आमदार राहुल आवाडे यांनी रविवारी सकाळी थेट शहापूर पोलीस ठाणे गाठले. त्यावेळी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड हेही तेथे उपस्थित होते. त्यांच्या समक्ष आमदार आवाडे यांनी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची चांगलीच कानउघडणी केली. तसेच तेथे जमलेल्या विविध सामाजिक संघटना व भागातील नागरिकांनी सूर्यवंशी यांच्या कामकाजाबद्दल तक्रारींचा पाढाच वाचला. आमदार आवाडे यांनी गंभीर प्रकरणात कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली. त्यावर पोलीस उपअधीक्षक गायकवाड यांनी या संदर्भात वरिष्ठांशी बोलून योग्य ती कारवाई करण्याची ग्वाही दिली. तर आमदार आवाडे यांनी सूर्यवंशी यांना दोन दिवसात निलंबित न केल्यास आपण स्वतः पीडिता व सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह शहापूर पोलीस ठाण्याच्या दारातच ठिय्या आंदोलन करू असा इशारा दिला आहे. यावेळी श्रीरंग खवरे, किसन शिंदे, दादा भाटले, उदयसिंग पाटील, रणजित अनुसे, सपना भिसे, सीमा कमते, मेघा भाटले, अर्चना कुडचे, संजीवनी पाटील, बाळासाहेब ओझा, राजू भाकरे, समीर मुल्ला, नितीन कोकणे आदींसह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी अमोल नांद्रे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.